नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 जून 2025. मित्रांनो, काल राज्यामध्ये आपल्याला 10 ते 15 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. काही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळाला. मित्रांनो, आज देखील राज्यामध्ये आपल्याला 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळतो. या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, या ठिकाणी गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागावरून पाहताय, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 15 जून 2025. आज जर या ठिकाणी दुपारनंतर व रात्रीचा विचार केला तर स्क्रीनवरती बघू शकताय, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जुन्नर, खेड, पुणे, दौंड, बारामती या भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारनंतर व रात्री अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सातारा, कराड, वडूज, विटा या ठिकाणी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील नवी मुंबई, पनवेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. दुपारनंतर व रात्री या कोकणपट्टीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र तसेच या ठिकाणी कोकणपट्टीचा विचार केला तर भाग बदलत सर्वच भागामध्ये अतिमुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये देखील आपला भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. स्क्रीनवरती बघू शकताय, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये, धुळे, जळगाव या ठिकाणी, नंदुरबार या संपूर्ण भागामध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती लातूर, बीड, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या सर्वच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये देखील आपला भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी माजलगाव, बीड, पैठण, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये आपलं येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री मित्रांनो पाहायला मिळत आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यातील सर्वच भागामध्ये आपला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये जर पाहिलं तर स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, या ठिकाणी चंद्रपूर, अकोला, अमरावती या ठिकाणी तसेच गडचिरोली या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील आपला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये देखील आपल्याला रात्री व मध्यरात्री या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकताय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळते. अकोला, अमरावती जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्या आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ तसेच मराठवाडा, कोकणपट्टी या संपूर्णच महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस होणार आहे तर काही ठिकाणी मध्यरात्री आपल्याला पाऊस होताना पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.